मी गणेश अंकुशराव, मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे, होडी चालक मालक संघटनेचा सदस्य आहे. गेले हजारो वर्षापासनं चंद्रभागेच्या पात्रामध्ये होडी चालवत चालवत येणाऱ्या प्रत्येक भाविकाचा जीव वाचवत वाचवत आणि चंद्रभागेच्या पात्रात कुठलाही प्रकार चुकीचा न घडू देणं ह्याची कर्तबगारी म्हणजे जबाबदारी घेणारा आदिवासी महादेव कोळी समाज आता ह्या लाकडी तीन फुलामुळं प्रयागराजच्या धर्तीवर तीन लाकडी फूल करण्याचं नियोजित जिल्हाधिकाऱ्यांचं ट्रीटमेंट आम्ही पेपरला बातम्यामध्ये वाचलं. ते फूल केल्यामुळं आमच्या व्यवसायाला पूर्ण आळा बसणार आहे आणि अडथळा निर्माण होणार आहे आणि कमीत कमी 500 कुटुंबाचा उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण होणार आहे. त्यामुळं शासनानं आमच्या ह्या निवेदनाचा आम्ही आत्ता प्रांताधिकारी, तहसीलदार, पाटबंधारे, पोलीस स्टेशन सगळ्या विभागांना आम्ही आज निवेदन दिलेलं आहे आणि सांगितलेलं आहे की हा पूल कॅन्सल झाला पाहिजे आणि येणाऱ्या काळामध्ये शासनानं बळाचा वापर करून करायचा प्रयत्न जर केला तर आम्हाला उग्र आंदोलन करावं लागणार आहे. आम्ही जलसमाधी घेणार आहे, अर्धनग्न आंदोलन चंद्रभागेच्या पात्रात करणार आहे आणि वेळप्रसंगी धरणे आंदोलन, मोर्चे आणि समजा शासनानं खरंच करायचं ठरवलंच तर आम्ही ते फूल आमच्या सर्व राज्यातला कोळी समाज गोळा करून ते फूल, ती लाकडं आम्ही उकडून फेकू असा इशारा देण्यासाठी आम्ही आज तहसीलदारांना निवेदन दिलं आहे. शासनानं आमच्या ह्या निवेदनाची गांभीर्यपूर्वक दखल घ्यावी, अन्यथा आम्हाला ऐन आषाढीच्या काळामध्ये आंदोलन करावं लागेल असा इशारा मी देतो.